मागे थांबायला तयार नाही तर आम्ही काय करणार आहे? मागे थांबायला दिसत नाही तुम्ही काय काही दिसायला तयार नाही. ए, थांबा, थांबा, ए, का छाताडे दाखवू का सगळ्यांचे? मागे सारखं मध्ये सगळं दिसणार ना, इतक्या जवळ आल्यावर दिसणार नाही ते. कधी आले
सगळ्या मागे सर्व यायला बोलू द्या.
तुम्ही? सहकार्य करणार असला तर मला इथं थांबायचं, नाही तर मला थेट आत जायला. सगळे मागे सारखं एकदा तुम्हाला काय घोषणा द्यायच्या ते द्या ना. काय काय घडलं नेमकं, काय झालं होतं इथं, काय एवढा गोंधळ काय यासाठी?
ते विखे पाटील आले होते, कोणते साहेब आले होते, त्यानं आम्हाला गोरगरीबाला न्याय, शिंदे साहेब आले होते, त्यानं गोरगरीब समाजाला आम्हाला मराठा समाजाला न्याय द्यावा.
हा
आम्हाला एक एक दोन दोन एकर जमीन आहे, कोरडवाहू आहे, शिक्षण होत नाही, शिकून सुद्धा उपयोग होईना झाला आमचा. आम्ही रोज चटणी भाकरी खाऊ खाऊ बेजारे, पियलंय तर मीठ नाही आम्हाला. काय करावं आम्हाला?
बर,
शिक्षणासाठी तुम्ही सुविधा द्या, समाजाचा विकास करा, आरक्षण द्या, शेतीमालाला भाव द्या.
एवढी प्रचंड
सर थोडंफार कर्ज काढत आम्हाला नोटीस आहे त्याचा. कशा करता हे? हे सरकारचं पूर्ण चुकीचं धोरण, हे धोरण पूर्ण तुम्हाला गावात कोण आलं होतं?
कोण कोण आलं होतं? समिती आली होती, शिंदे समिती आली होती. काय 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 सांगितलं इथं आल्याच्या नंतर?
आम्ही ह्या लोकांना गावात येऊ देणार नाही आमदार.
काय आश्वासन दिलंय? तिकडे द्यायचं नसलं तुम्ही इकडून थांबायचं असतं.
आश्वासन काही नाही त्यांनी दिले आणखी.
हा हा काय मागणी काय? एवढं काय आरडा काय चालू आहे?
मागणी काही नाही आमची, ओबीसी मधून आरक्षण आम्हाला पन्नास टक्के आतून पाहिजे.
आम्हाला आमच्या पाटलाची मागणी आरक्षण कुठलीही मागणी नाही. आमची मागणी डायरेक्ट अशी आहे की आम्हाला डायरेक्ट ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं पाहिजे. दुसरं कोणतं आरक्षण दिलं?
या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड गर्दी झाली होती या ठिकाणी.
मराठा
पाटील यांचे manoj jarange पाटील आता उपोषण करतात आणि जनता पूर्ण प्रचंड आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. पाठीमागे आपण बघू शकताय प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी, सगळे रस्ते जाम झालेले आहेत. मुंबईमध्ये प्रचंड गर्दी आणि तणावाचं देखील वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
जी शिंदे समिती आली होती, जी शिंदे समिती आज आली याबद्दल आम्ही थोडं समाधान सुद्धा व्यक्त करतो सरकारचं. आणि सरकारनं लवकरात लवकर जी शिंदे समितीने आता भेटण्यासाठी मनोज दादाला भेटण्यासाठी आलेली होती, मनोज दादांनी त्यांना सांगितलेलं आहे मराठवाड्यातील सर्व मराठा कुणबी समाज हा कुणबी मराठाच आहे. त्यामुळे मराठवाड्यातील सर्व मराठा समाजांना जे आता लवकरात लवकर हैदराबाद घ्यायचे, सातारा घ्यायचे, याबद्दल लवकरात लवकर निर्णय घेऊन तुम्ही सरसगट मराठवाड्यातील सरसगट मराठा कुणबी समाज घोषित करा आणि लवकर जी आर काढा.
अरे तुम्ही आम्हाला काम करू द्या यार, नंतर देतोच ना राव, आम्ही तुमच्यातलेच आहेत यार. महत्वाचा विषय सोडून द्यायचा का आता?
दादा उप उद्याच उपोषण तोडण्यासाठी तयार आहेत. सरकारनं लवकरात लवकर जर जी आर उद्या काढला तर आम्ही आमच्या गावी जाऊ आणि हीच प्रत्येक ठिकाणी या सरकारचं मोठा बोर्ड लावून गुलाल उधळू पूर्ण महाराष्ट्रात की आम्हाला Bjp सरकारनं नक्कीच आरक्षण दिलंय. पण लवकरात लवकर दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारनं पूर्ण कराव्यात, नाही तर आमच्या घरचे दारचे सगळे सुद्धा इथं मुंबईत येऊन बसणार. आणि लवकरात लवकर आरक्षण नाही दिलं तर अख्खा मराठा समाज पेटून उठेल आणि मुंबई सुद्धा मग त्यामध्ये महाकाल सारखं जर शिवजीचं तांडव होऊन जाईल. हे सरकारने लवकरात लवकर निर्णय लवकरात घ्यावं.
तुम्ही जेवढं मागं थांबून बोलताना ना तेवढं तुम्ही दिसणार कॅमेऱ्यात. आता सध्या त्यांचं फक्त कर्मचारी इथून वरच दिसतंय,
काय आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत. आम्ही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा हिंदू आहोत.
थोडस माग.
आम्ही प्रत्येक वेळा सरकारला आम्ही आम्हाला मतदान केलेलं आहे सरकारला. आम्ही आम्ही सुद्धा मी एक सामाजिक मी एक संघाचा कार्यकर्ता आहे. संघाच्या कार आज संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. शताब्दी वर्ष भारत वर्षामध्ये संघ शताब्दी वर्ष महोत्सव महोत्सव पूर्ण करत आहे. आणि संघच म्हणतोय की समरसता आणा. समरसतेसाठी कोळी, माळी, चांभार, कुंभार बारा पगड जातींना आम्ही सोबत घेऊन खेळतो, हसतो, बागडतो. आणि जर आरक्षण मराठ्यांना नाही दिलं तर ग्रामीण भागात खूप मोठा रोष सरकारला पत्करावा लागेल आणि हिंदू समाज विभागला जाईल. यामुळे आम्हाला सरकारला एकच चेतावणी द्यायची आहे की लवकरात लवकर सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि सरकारवर गुलाल उधळावा. भारत माता की वंदे.
तर चला आपण पुढे जाऊया. त्या ठिकाणी गर्दी आहे, सर्व मराठा बांधवांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. आताच शिंदे समिती या ठिकाणी manoj jarange पाटील यांची भेट घेऊन गेले गेले आहे. परंतु या ठिकाणी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यावर खूप गर्दी झालेली आहे. लोक आता कंट्रोलच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कुणी तयार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांच्या देखील ही परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. परंतु आता सध्या तरी मराठा आंदोलक जे आहेत, स्वयंसेवक आहेत, ती ही संपूर्ण परिस्थिती हाताळताना आपल्याला पाहायला मिळते.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
दिसतच नाही.
ऐका, मी कुणाला दाखवतोय आता? तुम्हाला दाखवतोय. मी किती वेळेस विनंती करतो, थोडस लांब थांबले ना तुम्ही, यात दिसतायत हो. आता काय बोलायचं ते बोला, तिथून आवाज येतो सगळे.
एक मराठा, एक मराठा, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। करायचं काय? खाली मुंडकावर
बघू शकता प्रचंड गर्दी आहे. manoj jarange पाटील या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्या ठिकाणी आपण आहोत. प्रचंड गर्दी, बाहेर सगळे रस्ते जाम झालेले आहेत.
परभणीहून आलो, परभणीहून कालपासून आम्ही रात्रभर जागे.
आपण बघू शकता सगळे रस्ते सगळे रस्ते जाम झालेले आहेत, पूर्ण सगळे रस्ते जाम झालेले आहेत. आपण जर बघितलं या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे.
सोबत संघाचे संघात मध्ये
अहो मी काहीतरी महत्वाचा विषय सांगतोय राव.
अरे करायचं का?
प्रचंड गर्दी झालेली आहे आणि परिस्थिती घराबाहेर जाऊ द्यायची नसेल तर सरकारला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल. आणि या ठिकाणी हे जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन मागे घेण्यासाठी manoj jarange पाटील यांचे उपोषण सोडण्यासाठी सरकारने आंदोलकांच्या आणि या सर्व मराठ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावरती लवकरात लवकर तोडगा काढणं गरजेचं आहे.
आम्हाला फक्त आरक्षण हवंय, आम्हाला फक्त आरक्षण, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, फक्त आरक्षण. हे बघा संघाचे सर, संघाचे माया परभणीहून आलो मी. गेल्या वर्षी आम्हाला मुंबईत काढून दिलं, असं म्हणलं गुलाल टाकला आणि जा म्हणले आता. मग आम्हाला वाटलं दिलं,
हा
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही
म्हणून आम्ही म्हणलं जाऊ दे आता, आम्ही जातो गावाकडे. गेले म्हणलं आता यंदा ह्या वर्षी जाणारच नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, कसा
मग आता यावेळेस कधी जाणार आहेत?
आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत राहणार.
जाणार नाही, मी घेणार म्हणजे घेणार, आरक्षणच घेणार, तोपर्यंत जाणार नाही,
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही जाणार नाही, मुंबई सोडणार नाही, मुंबई सोडणार नाही.
जाणार नाही म्हणजे नाही.
जोपर्यंत आम्हा मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांना आम्ही पाठबळ देण्यासाठी असंख्य मराठा, जसा मराठा समुद्राच्या लाटा जशा येऊन धडकतात तशा मराठ्याच्या लाटा या मुंबईमध्ये आझाद मैदानावर धडकलेल्या आहेत. हे मी धडकलेले आहेत आणि तिथून ही मुंबई पूर्ण चक्का जाम बंद करणार आहोत. आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाहीत. आम्ही रस्त्यावर राहू, रस्त्यावर झोपू, पण आम्ही दादा सोबत राहू.
फडणवीसनी वाटोळं केलं, फडणवीसनी एकट्यानी
हीच आमची हीच आमची गंभीर गंभीर मागणी आहे.
दिल्यात बाईट, दिल्यात बाईट,
मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आपण हटायचं नाही.
चार जणांना बाईट.
एक मराठा, एक मराठा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
काय काय झालंय?
हे बायपास झालेला आहे माझं सहा महिन्यापासून. मी गोळ्या आणल्या नाहीत, पोलिसांनी गाडी अडवलेली आहे, पोलीस सहकार्य करत नाहीत. आमच्या गाड्या इथं पाहिजेत आम्हाला. पन्नास किलोमीटर गाड्या आहेत, आज दिवसभर गोळ्या खाल्ल्या.
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
आम्ही लातूरून आलेले आहे, उदगीर लातूर.
मेडिसिन सोबत नाही आता.
आता गोळ्या नाही आहेत, माझ्या गोळ्या गाडीमध्ये राहिलेल्या आहेत. मी ट्रेननं सकाळी इथं आलोय, मग गाड्या येऊ देत नाहीत. माझ्या गाड्यामध्ये गोळ्या आहेत, सगळं आहे. मा- माझं सहा महिन्याचं बायपास झालेलं आहे. मी इथून जाणार नाही. मी घरून गपचिप सांगून आलेला आहे. रात्री दोन वाजता मी निघून आलेला आहे घरून, मला येऊ देत नव्हते.
मला काय झालं तर फडणवीस
हा, माझं काही जरी झालं तर फडणवीस साहेब हे जबाबदार राहणार. इथं कशाची सुविधा नाहीये, पाण्याची सुविधा नाही, कशाची सुविधा नाही.
पण आता तुम्ही तुम्ही परत जाऊ शकताय ना गोळ्या औषध घेण्यासाठी?
हे जाऊ शकता, कोण जाऊ शकतं, कसं जाणार?
जाणून बुजून
पन्नास किलोमीटर आहे, तेच करत बसायचं का? चालत तिथून तिथं ते वीस दहा किलोमीटर चालावं लागतंय गाडीपर्यंत.
जाणून बुजून मराठ्यांना त्रास दिला जातोय.
हे जाणून बुजून त्रास आहे आम्हाला, हे जाणून बुजून त्रास आहे.
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब ओबीसीच्या आरक्षणासाठी दोन भेट देतात, मराठीच्या आरक्षणासाठी.
आमच्या गाड्या आम- आम्ही आमची एक मिनिट, आम्ही आमची सोय केलेली आहे. आम्हाला सरकारकडनं काही पाहिजे नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे, दुसरं काही मागत नाही. आम्ही आमच्या गाड्या इथं पाहिजेत आम्हाला.
पण आता तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे ना तुम्हाला.
आम्हाला तब्येतीची काळजी, आमच्या जरांगे पाटील उपाशी आहेत, आम्ही का तब्येतीची काळजी घ्यावं? आम्ही पण इथंच मरणार ना. दोन तीन दिवस झाला जरांगे पाटील उपाशी आहेत, आम्ही काय करणार मग गोळ्या खाऊन? इथं पन्नास किलोमीटरवर गाडी उभा करायला लावलेत पोलिसांनी आमची. इथं मोकळं आहे सगळं. हा यार, हे एक एक दिवसाचं म्हणले, दोन म्हणले, तीन दिवसात कुठल्या कोर्टाचा न्याय आहे? म्हणजे तुम्ही सांगितल्याशिवायच हे का हे? हा, इथं सोय आहे का उभाटाची? काय सरकारने सोय केली? मुतारीची सोय नाही केली, काय कशाची सोय नाही आहे इथं आम्हाला.
आता एक इंच
काय कारण आहे इथं आम्हाला? इथं गाड्या सगळ्या मोकळ्या आहेत, इथं सगळं मोकळं आहे. आमच्या गाड्या बसू शकतात. आमचं राशन पाणी एक महिन्याचं आणलेलं आहे. आता आम्हाला स- संध्याकाळी तिकडे जेवायला जावं लागतंय.
जाणून बुजून जाणून बुजून जाणून बुजून devendra fadnvis या मराठ्यांना त्रास देत आहेत, कारण की
बर बर काय
जाणून बुजून
ज्याचे ते
जाणून बुजून त्रास होतोय.
जाणून बुजून हा त्रास आहे, जाणून बुजून त्रास आहे.
पण बाकीचे नेते काय करतायत?
हा, बाकीचे
बाकीचे नेते
बाकीची वकिली तुम्ही बाकीची वकिली काय करताय तुम्ही?
नेते काही करत नाही, त्यांच्या खाली त्यांच्या खाली नेते नेते काही सोड.
तुम्ही फडणवीसची दिसताय हो. हो थांबा, फडणवीसची दिसताय, थांबा.
हा,
फडणवीसची दिसतात, फडणवीसची दिसतात ते.
नाही नाही
नाही नाही,
चमचे ते हे बाकीचे
नाही नाही जाणून
तुम्ही फडणवीसची का वकिली करताय? फडणवीसची वकिली काय करता तुम्ही?
एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं लाईव्ह चालू आहे, दोन मिनिटं आपण भेटू.
नाही नाही त्यानं तो नाही, तो नाही, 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 विचारतात
दोन मिनिटं
गरज नाही ना फडणवीसची वकिली.
विचारतात विचारतात तो म्हणणे.
दोन मिनिटं थांबा, तुम्ही इथं थांबा, कुठे जाऊ नका.
आम्ही इथंच आहे.
मी लाईव्ह करतोय, दोन मिनिटं.
जाणून बुजून तुम्ही त्रास देताय आणि सर्व मराठा बांधवांना तुम्ही जाणून बुजून त्रास देताय.
मला मला एक सांगा, मला एक सांगा,
फडणवीस साहेब, हे लक्षात असू द्या.
आम्हाला त्रास देताय. आमच्या गाड्या, राशन पाणी आम्ही सगळं इथं आणलेलं आहे. आम्हाला काय त्रास आहे? पन्नास किलोमीटर आमची गाडी का थांबवता तुम्ही?
हे मराठ्याचे नेते काय रे, काय येत नाहीत?
हा, आरक्षणसाठी आलोय, आम्हाला आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय नाही पाहिजे तुमचं.
मराठ्याचे नेते काय येत नाहीत?
जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत तुम्ही हलणार नाही.
तर
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी गोळ्या पण खाणार नाही, गोळ्या पण खाणार नाही
एक पण गाडी हलणार नाही
फडणवीस साहेबाच्या फडणवीस
आणि मी इथून जाणार नाही.
साहेब नाही तो, साहेब नाही.
साहेबाच्या हे मराठ्याचे गांडू नेते.
हा, ज्या दिवशी जरांगे पाटील इथून आरक्षण घेऊन जातील.
जरा एक एक मराठ्यांचे नेते जाणून बुजून त्रास देतात, कारण की फडणवीस साहेबाच्या ईडीला भेतात, ईडीला भेतात, ईडीला भेतात म्हणून बोलत नाहीत. जसे ओबीसीचे नेते बोलतात, मराठ्याचे नेते का बोलत नाहीत? ते गांडूच्या औलाद आहेत.
आपला गांडूची.
फडणवीस साहेबांनी काय म्हणले होते?
हा
पोलीस बघून घेतील. हे गनिमी कावा आहे, गनिमी कावा.
हा
हा
आमच्या पन्नास किलोमीटरवर गाड्या का अडवल्या तुम्ही?
का अडवलं तुम्ही?
मुंबईमध्ये जागा नाही का तुमच्या? तुमच्या मुंबईमध्ये जागा नाही का?
तुम्ही तुम्ही ओबीसी नेते, ओबीसीच्या कुठल्याही
मग
हो त्रास करून
आरक्षणाला, कुठल्याही ओबीसीच्या आरक्षणाला तुम्ही आदळता.
आम्ही इथून जाणार नाही.
मराठीच्या आरक्षणाला तुम्ही आतापर्यंत का अडवलं नाही?
बरं, आता आता सध्या तुम्ही तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला मराठीचं आरक्षण चालतंय का?
हा
दादा दादा
तुम्ही तब्येतीची
बर बर
चालतंय का सांगा तुमची.
काळजी घेणं गरजेचं आहे.
हा बर हा बर
काळजी घ्या.
manoj jarange पाटील सांगतात शांततेत आंदोलन करा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, ही परिस्थिती आहे.
हो बर. हा मग मी स्वतःला त्रास करून घेत नाही. आमची गाडी इथं द्या, आम्ही काही करत नाही. आम्ही इथं जरांगे पाटलासारखं इथं राहतो.
गाडी इथं आली पाहिजे. काय सांगाल नेमकं, काय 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 वाटतंय?
आमच्या गाड्या पन्नास किलोमीटर येते, ट्रेन आलोय.
आरक्षण भेटेल नाही भेटेल, काय वाटतंय?
का भेटत नाही? भेटलं पाहिजे.
हा
आमचा हक्क आहे, आम्ही
ऐका ऐका, माझी बाईट घ्या,
भेटलं पाहिजे.
आरक्षण घेतल्याशिवाय
दोन
माझी बाईट घ्या,
जाणार नाही.
मिनिट, दोन मिनिटं थांबा तुम्ही.
माझी बाईट घ्या, माझी बाईट
एक एक सर, एक एक मिनिट
महाराष्ट्र प्राईम.
प्रश्न करा. हॅलो, आम्ही परभणी, पूर्णा तालुका, परभणी जिल्हा, हिवरागाव.
तुम्ही कुठून आलात? कुठून तुम्ही? परभणीहून आलात. आता जेवणाची जेवणाची कशी सोय केली किंवा राहायला कुठं राहतो
आमच्या जेवणाची पर्वा नाही.
आम्हाला कोणी सोय केली नाही, आम्हाला कोणी सोय केली नाही, सरकारकडनं काहीच नाही आम्हाला.
दादा?
आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं, एवढे आम्ही अहोरात्र उपाशी राहून जर इथं राहून नाही भेटलं तर आमचा अंतिम पर्याय एक, गावोगावी आम्ही जवळी
ऐका ऐका ऐका
ह्यांना बंद करू.
जाऊन सांगणार, बॅलेट पेपरवर मतदान करा आणि जागी निकाल द्या, मग तुमची जिरल्याशिवाय आम्ही राहत नाहीत.
बर,
मग आम्हाला
माझं हे
काय सांगाल
कळतंय.
बायपास हे झालं नाहीये.
आज आज काय
हे पाय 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 फाडलेले आहेत, पूर्ण पाय फाडलेत माझे, पूर्ण पाय फाडलेत.
बघू शकता या ठिकाणी.
इकडे बघा ना,
मला चालता येत नाही. मी पन्नास किलोमीटर चाललोय, पन्नास किलोमीटर गाडीपासून चाललोय.
थांबा ना हो, आम्हाला नका सांगू, आम्हाला बघता येतंय.
काल पावसात भिजलोय, काल मी काल पावसात भिजलेला आहे मी.
तुम्ही सगळून इकडून या ना, तुम्ही मागं नका थांबू, आमच्या आमच्या मागं कोणी थांबू नका. कसं मीडिया सपोर्ट करणार आहे राव तुम्हाला?
आम्हाला कोणाचं सर
कशी मीडिया सपोर्ट करीन, कशी करीन सांगा?
तुम्ही आरक्षण भेटलं तर आम्ही तुमची
तुम्ही सगळे इकडून या,
आम्हाला आम्हाला
आमच्या हातात आहे.
सगळे.
सरकारचं आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे.
काय काय सांगाल? आता मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत व्यवस्थित आहे, परंतु आज यापूर्वी त्यांनी भरपूर आंदोलन केलेले आहेत, अनेक वेळा त्यांनी उपोषण केलं, त्यामुळे त्यांची प्रकृती कधी खालावू शकते.
तुम्ही बोला की अरे सगळ्यांना द्या रे, हलवू द्या.
काय सांगताय, काय भावना आहेत नेमका?
आम्हाला काल कळालं की इथं जेवणाची पाण्याची कसल्याही प्रकारची सोय नाहीये.
हा जर जाऊ दे ना फोटो, तुम्ही दिसत नाही, तुम्ही मागं जावा, जावा मागं लांब, जावा लांब मागं.
हॉटेल हॉटेल बंद करून ठेवलेले फडणवीसनी. त्याच्यानंतर
आम्ही बघतच ना काय करायचं ते आमच्या हातात आहे, कोणाला काय करायचं.
बरं, तुम्हाला मोबाईल मध्ये नका ना, ऐका ना, आम्हाला डिस्टर्ब नका करू, तुमच्या पाया पडतो मी, खरंच पाया पडतो.
फडणवीसनी ऐका ना, फडणवीसनी या ठिकाणी हॉटेल बंद करून ठेवलेले आहेत, पाणी मिळून देत नाहीये, जेवण करून देत नाहीये.
तुम्ही इकडून माझ्या मागं नका थांबू, इकडून समोरून या, समोरून या, इकडून समोरून.
त्याच्यानंतर इथं गाड्यांची व्यवस्था येऊन दिलेली नाहीये, त्यामुळे आपल्या बांधवांना इथं जेवण बनवू देत नाहीये. ते हे कळाल्यानंतर आम्ही कर्वेनगर येथून जेवणाच्या भाकरी, चपात्या, चटणी हे हे पण आलेलं आहे.
इकडून घेऊन या ना, ते दिसत दिसत नाही काही नाही.
आणि त्याच्यानंतर उरळी कांचन उरळी कांचन येथून आम्ही पाण्याच्या सात हजार बाटल्या घेऊन आलेलो आहे.
खाली घेतो.
आता ते पाण्याच्या बाटल्या इथं वाटप करत आहे आम्ही. त्याच्यानंतर इथं कसल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था केलेली नाही फडणवीसनी.
काहीच मागणी करायची नाही.
ज्यांनी केलेली त्यांना दुकान बंद करायला सांगितले. जेवणाची व्यवस्था नाही, नाश्त्याची व्यवस्था नाही, वडापाव मिळून देत नाही, खायला इथं काही मिळत नाही.
ठीक आहे, या ठिकाणी manoj jarange पाटील या ठिकाणी बोलत आहेत, आपण त्या ठिकाणी जाणार आहे डायरेक्ट.
असं कळल्यानंतर
या ठिकाणी बघू शकता प्रचंड गर्दी आहे, लाईव्ह सुरू आहे, आपण बघू शकता सगळीकडं
आमची एकच मागणी आहे, ही बातमी सगळीकडे पोहोचवा.
या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण आता थेट जाऊयात, मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी लाईव्ह आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. नेमका ते काय सांगतायत ते पाहणं खूप महत्वाचं आहे.
आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
आमच्या गाड्याला सिग्नल
आता येण्याने करू नका बरं का. हा, मला त्रास होणार करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही उभं येड्यावानी करू नका. हा, आणि जे ग्राउंड जिंकून त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा, अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. त्या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावा म्हणून त्याने हगाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हगायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, हा स्वच्छतागृह नाव असतं होय त्याचं हगायच्या जागायच्याला. हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं होय. तिथे जाऊन हागायचं. काय धंदे यांचे उलट खोपडीचे. हागायचा मुतायचा बंद केला, थांब ना एका एका झोडून दे ना, त्याचं झालं की तो आणि तो झालं की तो, मग पिनाच पाडायचं ठरलं. एक एक पत्रकार एक एक उठवतो तुटूनच पडतो माझ्या आयला. मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या मागं लागायचा, बोलत नाही त्यांना काय करता तुम्ही मग? त्यांनी हगाय मुतायचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखीन जेवायचे काही हटले ते बंद केले, म्हणून पोरं चिडले. तर सी एस टीला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळेच बसले होते पोरं. मी नंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्या त्याला तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात आहेत, ही दोघं थोडे, त्याचे पाईपलाईन आमच्या वावरातून गेले, आम्ही उकरून फेकल्यावर काय करेन तो? तुमचे आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून, त्याने आमच्या पोलून लाईट नेलेले बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी मधून कापून टाकल्यावर आम्ही असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरं झाले मग त्यांना असं मिठीच धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं ते माघारी जाते, आणि त्यांनी येतानाच पंधरा वीस दिवसाचं गबाळ घेऊन आले, ते लय नमुने भारी आहेत. हे टिपडन टपडन सगळंच आणलंय संगत, जेवण पाण्याचं सुद्धा आणलंय, ते कोण कुठं पाणी आणायला पाहिजे ते बिगर याच. पण करा त्रास सहन पोरं, आपल्याला जिंकून जायचंय, उगा येड्यावानी फक्त करू नका कोणी. आहो हा चला धन्यवाद, बस झाला आता, बस आहे बाबा, मग तोंड कोरडं पड.
जे बांधव पनवेलला पनवेलकडे मुक्कामी जातात त्यांना उद्या सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे. सकाळी दहा नंतर ट्रेन असणार नाही. त्याच्यामुळे पनवेलकडे मुक्कामी जाणारे बांधवांनी एक सूचना लक्षात घ्यायची. उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे, उद्या रविवार असल्यामुळं आझाद मैदानाकडे येण्यामुळं. हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांनी हात वर करायचे. आता कसं, आता कसं? मीडिया मीडिया माझ्या बांधवांना दाखवा, माझे बांधव दिसू द्या. हात वर करा चला. अरे आता कसं, अरे आता कसं, अरे आता कसं, अरे आता कसं? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही.
हॅलो
महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे,
हॅलो हॅलो हॅलो,
महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे.
मला असं वाटतं, अरे पोरा थांबा एक मिनिट. मला असं वाटतं चॅनलच्या माध्यमातून मी एक महत्वाचं आव्हान करतोय. जे कोणी हे फॅन पण करा थोडा. हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियर महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत आझाद मैदानला या. ज्यांना अभ्यास आहे मी काय फोन करू शकत नाही. सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटियर या गॅजेटियरवर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल, खरा बर का, उगाच गोंधळ मला वाचत आहे तर नको, अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री, आता किती वाजले, चार वाजले, उद्या बारा वाजेपर्यंत या. महाराष्ट्रात बाहेर देशातून सुद्धा माणूस येऊ शकतो. किंवा जेवढे मोठमोठाले हायकोर्टाचे वकील असतील, अभ्यासक तज्ञ असतील, मराठा आणि कुणबी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा गॅजेटवर त्यांनी बारा वाजेपर्यंत आझाद मैदानावर या. पुन्हा म्हणू नका आम्हाला काही विचारलं नाही. तुम्ही नंतर घोळ घालता, आधी सगळ्या सोयऱ्याच्या बद्दल हा म्हणता वाशीला आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलता. तुमच्यासारखे लबाड दुसरं कोणी नाहीये. हा. म्हणून पुन्हा एकदा लोकांच्या समोर आता तुम्हाला मीडिया समोर घालतो. मी फक्त आंदोलन प्रामाणिक करणारा पोरग आहे. थोडाफार अभ्यास कमी असेल तर तज्ज्ञ पुढे या. मला वाटतं संभाजीनगरला एक तज्ज्ञ येतं, नाव नाही मला माहित त्यांचं, बहुतेक ते सूर्यवंशी काहीतरी सर आहे बहुतेक नाव असावं त्यांचं. आ हा कुठले तरी आहेत ते, मला माहित नाही. खूप चांगलं विश्लेषक आणि अभ्यास आहे त्यांचा. त्यांना जर चॅनलच्या माध्यमातून कळालं असेल तर त्यांनी मुंबई इकडे मुंबईला या आणि कोणाकडे फोन असला त्यांना फोन करून बोलून घ्या. हा बस ना, बरोबर ना, एवढेच पाहिजेत ना आता. मराठा कुणबी एक आहे, त्याचे तज्ज्ञ अभ्यासक या बारा वाजेपर्यंत दुपारी उद्या. हैदराबाद सातारा संस्थांचे या, सगळ्या सोयऱ्यांवरती अभ्यासक या. बाकीच्या विषय ते करायला लागले, काय अडचण नाही राहील. तर उद्या बारा वाजेपर्यंत या.
हळू जा हळू.
हॅलो हॅलो हॅलो, आणखीन एक सांगायचं राहिलं पोरं, थांबा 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 थांबा. मीडियाचा महत्वाचा विषय राहिला, मीडियावाल्या सांगायचं. मुंबईमधल्या माया एकाही पोराला त्रास द्यायचा नाही, एकाला सुद्धा दादागिरी करायची नाही विनाकारण. एकानेही पोराला माया त्रास द्यायचा नाही. नसता महाराष्ट्रात मराठी आंदोलन शांततेत सुरू करते, पुरा महाराष्ट्र नसल्याला बंद पडत. विनाकारण पोलीस ते चाव्या काढून घेतात मोटरसायकलच्या, विनाकारण वाहनाचा त्रास देतात, ते बंद करा म्हणून गृहमंत्र्यांनी सांगा त्यांना. तुम्ही ग्राउंड द्या, ग्राउंडला पोरं जात नसले तर मी जबाबदारी घेतो, पण रस्त्यावर आणून तुम्हीच डाव रचला जणू पोलिसांनीच गाड्या अडायला अडायच्या, पोराला म्हणायचे ट्रॅफिक जाम केली. असलं खोटं नाटक आमच्या संग खेळू नका. इथून पुढे ग्राउंड देऊन टाका आणि पोराला त्रास द्यायचा नाही.
माईक आणि ते ठेव तुझ्याकडे फक्त. नाही नाही मोबाईल नाही भेटत तुम्ही गेला ना पाण्यात. वरचा माईक नाही मोबाईल.
आझाद मैदानावर पाऊस.
अहो इथं नाही त्याचा माईक दादाकडे तिथं जोड गेला नाही नाही देत नाही.
वर करा छत्री थोडी.
मी भिजायला की जरा असं धर की मग छत्री खाली आपल्या खाली सगळ्या खाली आमच्याकडे फिरवा.
काय हा. बोललं तर दिसणार नाही, दिसणार फक्त बोललेलं दिसणार नाही.
काय नाव आपले?